अ, हे आहे ना, हे जे समोर दिसतंय तुम्हाला ते क- एक म्हणजे पावसामध्ये पाणी जमा होतं त्याच्यामध्ये आणि तिथे त्या पाण्याबरोबर मासे पण येतात. तर आता पावसाळा सं संपून दोन महिने झाले आणि दोन महिने झाल्यानंतर पाणी पूर्णपणे सुकलं आणि त्यामध्ये मासे अडकलेत. म्हणजे पाणी कमी झाल्यामुळे त्यांना जागा नाही बाहेर निघायला, म्हणून मासे अडकलेत. तर आपण आता त्यांना ना जाऊन पकडायचे आणि इथे जवळच नदी आहे तिथे सोडून द्यायचं आहे.
लांब काठी घेतली ना तर तुम्हाला पाणी हलवून हलता येईल.
झालं झालं, इकडे जवळ जवळ.
ते जिवंत आहेत का बघा वरती यार. हा तुमच्या पायाजवळ पण आहे बघा, तिथे एक आहे, पाण्यात आहे. मासे नाही मिळणार ते डायरेक्ट.
इकडे दाखवायचा ना, इकडे दाखवा.
मँग्रोव्ह आहेत का?
काय माहिती, हे बघा
पंचवीस आहे.
किती
मेला का?
अजून पण असतील बघा.
मोठे मोठे मासे आहेत बघा. हे पाण्यामध्ये पाणी संपल्यामुळे ना.
हा तुमच्या पायाजवळ पण अजून आहे पाण्यात. त्या पाण्यात आहे तुमच्या. हा पाय घाला. तिथं नाही तर आहे तिथं असणार आहे. अजून असतील ना पाण्यात.
हो
ते जिवंत आहे का? जिवंत आहे का बघा.
हा
पाठीमागे एक आहे, पाठीमागे
अबा मागे मागे पायाच्या इथे इथे या बाजूला पायाच्या मागे आहे ना तो पाण्यात आहे.
नाही, मेला
दाखवा.
गेला नाही, जिवंत असेल, मेला का? नाही, कडक झालाय ना.
मेला.
माझ्या आते लोक. हा हो वाला. हा तो वाटतोय. अजून नाही पाण्यात. और उधर ही क्या सामने देखो.
पुढे
हा हो वाला.
हा इथे हा नाही, जिवंत आहे, जिवंत आहे.
तो मेला ना. आहे का? हा खरा त्याला खरा वाचवलं. ते पाण्यात असेल, पाण्यात बहुतेक.
हा इथे ना
हा त्या पाणी हलवा. आज चिखलात घुसून राहिला ते. तिथं हलत होता काहीतरी मग. नाही ना,
संपले.
आता पलीकडच्या ह्याच्यात जाऊ, पलीकडे
पुढे
तिकडे पण असतात.
तिकडे आहेत का पण?
इकडे इकडे.
चल, हे बघा, एवढे सगळे मासे या चिखलामध्ये अडकले होते. हे पावसाळ्यामध्ये आहे ना, इकडून सगळं इकडून सगळं पाणी इकडे वाहून येतं आणि त्या पाण्याबरोबर मासे पण येतात हे. मग नंतर हळूहळू पाणी कमी होत गेल्यावरती या माशांना ना पुढे कुठे जायला चान्स नाही, त्यामुळे हे मासे असेच अडकतात. तर आता आपण पकडले ते मासे. आता या सगळ्या माशांना इथे जाऊ बाजूला नदी आहे तिथे नेऊन सोडायचं. चला, हे ते मासे आहेत मित्रांनो जे आता पकडले मी. आता यांना नदीमध्ये सोडायचं. मी दाखवतो तुम्हाला ही नदी आहे सोडते वेळेस.
नदीवरती पोहोचलो.
आता आपल्याला हे मासे अं, इधर दिखा,
हम्म दिखाया.
हे मासे आहेत, हे आता आपल्याला सोडायचे तिथे. तुम्हाला दाखवतो किती मोठे मोठे मासे आहेत ते. हे बघा, एवढे मोठे मोठे मासे आहेत. हे सगळे आपण आता सोडणार आहोत इथे. आणि याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे. एक मिनटं, हा बघा किती मोठा मासा आहे बघा. हा एक आहे. असे यामध्ये किती, एक दोन तीन चार पाच छे सहा सात मासे आहेत यामध्ये सर्व मिळून.
चार.
त्यामधला एक मासा मेला. चला आता आपण सोडूया यांना इकडे.
थोड़ा आगे जाइए.
दिखा हा,
हम्म.
हे बघा मित्रांनो, सोडतोय.
एक मच्छी मर गया.
हम्म, एक मासा मेला तो. फायनली आपण सोडले मासे.
नहीं, दो मर गए, देखो एक हिल ही नहीं रहा है.
नाही, दोन एक ही मर गया.
खाएंगे और क्या.
चला तर आपलं काम होतं झालं. आपण मासे तिकडून पकडले, इकडे आणून सोडले.